प्रकाश थोरात जे मंचर ST आगाराचे ड्रायव्हर आहेत, त्यांचे इथं स्टेट बँक ऑफ इंडिया जे ATM आहे स्टेट बँकेचं, SBIचं, तर त्या ATMमध्ये आता उभे आहेत आणि ते स्वतः समोर आहेत. त्यांचं काय एका दोन भामट्यांनी बोलण्याच्या नादात बरोबर हे करून 1,17,000 रुपये काढलेत. नेमकी कशी घटना घडली, काय घडली, त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय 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 झालं नेमकं सांगा बरं पहिल्यापासून.
पहिल्यापासून मी ATM मध्ये आपले ह्याच्यात थांबलो.
हां.
मग असं कार्ड आहे ना.
हां हां, असू द्या. हां, बोला. हां, ते सांगतात नेमकं घटनाक्रम कसा आहे, काय झालं, तर ते दाखवतात नेमकं काय झालं ते प्रात्यक्षिकच त्यांच्याकडून पाहून घेऊया.
कार्ड घेतलं.
हां हां, टाका. बघा.
कार्ड नाही म्हणा.
हां, बरं, ठीक.
कार्ड घेतलं, टाकलं आणि पैसे काढले.
हां. हां.
पैसे काढले, पैसे पण घेतले.
किती मिळाले पहिल्या ह्याच्यात?
पहिले याच्यात 9,000 रुपये मिळाले मला.
हां हां.
हा, मग नंतर मी आपले हे पाकिट म्हणलं असं पैसे ठेवायला कुठं आलो, इथं आलो.
हां. हां.
इथं मग असे पाकिटमध्ये पैसे आणि ATM दिले ठेवून, वर 1001 रुपये आपले खर्चाला ठेवले, बाकीचे आता ठेवले.
हां. हां. हां.
तेवढ्यात दोन अनोळखी व्यक्ती आली आणि मला म्हणाले, "चाचा, तुम पावती क्यों नहीं निकालता?"
हां.
म्हटलं, पावती निघत नाही इथं.
हिंदीमध्ये.
हा, हिंदीमध्ये पण.
हां. हां.
म्हटलं, पावती निकालता नहीं? नहीं नहीं, हम निकाल के देते नहीं.
हां.
मैं म्हटलं, मेरे को आता है निकालना.
हां.
ऐसा बोला. नहीं नहीं, तुम कार्ड डालो, तुम पावती निकालो, ऐसा बोला.
हां. हां.
मेरा थोड़ा गलत हो गया. मैं फिर वापस वो का ATM निकाला और गया ऐसा ATM.
हां. हां.
जरा थांब रे, एक मिनिट जरा.
हां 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 हां, मग?
जरा एक मिनिट थांब.
हां हां.
तर आलो.
हां.
मग हे कार्ड आपलं टाकलं ATM मध्ये.
हां.
ATM मध्ये असं कार्ड दिलं टाकून, पावती काढली मी.
हां.
पावती काढली तर ते असे तिकडे काय करता नाही पाहिजे दुसरं म्हणले. तिकडे पाहिले नाही, ते त्यांच्या हातामध्ये असं दुसरं कार्ड काय होतं, हे ओढलं कार्ड आणि माझ्या हातात दुसरं कार्ड दिलं.
हां. हां, बोलण्याच्या गुंगावलं तुम्हाला.
हा, बोलण्याच्या गुण गावलो.
हां.
तरी मला डाऊट आला, मी परत कार्ड टाकलं.
हां.
परत ATM मध्ये कार्ड टाकलं.
हां.
तर ते म्हटले लॉक झाले, 15-20 मिनिटात चालू होईल.
हां.
मला मी जायच्या मुलगी आजारी असल्यामुळे मी पुण्याला जेजुरीला जायचे असल्यामुळे गडबडीत होतो.
हां.
म्हटलं होईल 15-20 मिनिटांनी चालू.
हां.
तसं पुण्याला गेलो मी. मग ते कार्ड आणि पैसे तर तसंच ठेवून पाकिटमध्ये तसंच साईडला मी ठेवलं.
हां.
2 दिवसांनी आलो, म्हटलं आता बघू ब्लॉक झाले तर चेक करावा.
हां.
तर परत चेक करायला गेलो इथंच ह्याच ATM मध्ये.
हां.
परत टाकलं कार्ड, ते ब्लॉक, परत ब्लॉक दाखवलं.
हां.
परत मग कार्ड जरा मला दिसलं नसतं म्हणून मी परत कार्ड चेक केलं तर त्याच्यावर नाव दुसरंच निघालं जाधव.
हां.
आणि मग मला डाऊट आल्यामुळं मग मी काय केलं, लगेच आपल्या आतमध्ये बँकेत गेलो, अधिकाऱ्यांना भेटलो, त्यांनी लगेच कार्ड वगैरे चेक केलं, बंद केलं.
बँकेत गेले, अधिकाऱ्यांना भेटले. हां,
म्हटलं तो मग तुमच्या अकाउंटमधून एवढे पैसे गेले, 1,16,500, 17,000 असे गेले.
किती गेले पैसे? हां हां, 1 लाख 16, 16.5, 17 हजार गेले. म्हणजे तुम्हाला बोलण्यात गुंगावलं आणि कार्ड बदली केलं त्यांनी.
हा. हा. हा, कार्ड बदली केलं.
हां, नंतर तुमच्या लक्षात आलं, 2 दिवसांनी आल्यावर तुम्ही चेक केलं, पैसे गेले.
हो. हो, 2 दिवसांनी आलं, मी चेक केलं, पैसे कार्ड म्हटलं त्याच्यात फक्त 300 रुपये राहिले फक्त.
किती पैसे शिल्लक होते त्याच्यात? फक्त 300 रुपये. म्हणजे ST driver म्हणून तुम्ही काम करता, जो आपला पगार होईल किंवा काय होईल.
हो, 300 रुपये. हो, तेवढे तेवढे आपले आता त्या 4 महिने.
आणि रिटायरमेंटला किती अवकाश आहे तुम्हाला? 4 महिने झाले.
हो.
म्हणजे दोन हिंदीमध्ये होते का? त्यांचं वर्णन कसं होतं?
हा, दोन आणि सडपातळ होतो.
हां, पॅन्ट शर्ट घालत होते का?
हा. हा, आणि कारण दोन्हीकडे इथं होते ते, मागच उभे होते ते.
हां, आणि हां
त्याला म्हणते मागं सारखा मी तर काय ते नाही नाही हा, हिंदीमध्ये बोलले मी पण.
हां, हिंदीमध्ये बोलत होते का? तर पहा, गेल्या काही दिवसात ATMमध्ये असं बोलण्याच्या नादात गुंगावून ज्येष्ठ नागरिक हेरून ते पैसे काढतात असे भामटे सर्रास सगळीकडे चालू आहे. तर प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांनी सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे आणि बँकेने सुद्धा याच्यावर वॉच ठेवणं गरजेचं आहे. आता इथं CCTV footage आहे कॅमेरा, पण अजून CCTV footage मिळाले नाही. नेमकं काय झालं काय कळालं नाही. परंतु अशा घटना होऊ नये त्यासाठी प्रत्येक ज्येष्ठ नागरिक किंवा कोणी असो त्यांनी स्वतःचं ATM pin card जे आहे ते कोणाच्या हवाली करू नये. ते बोलण्याच्या नादात गुंगून नेमकं कार्ड यांचं ते बरोबर यांचं कार्ड स्वतःकडे घेतलं आणि ते त्यांच्याकडे दुसरं होतं ते यांना दिलं. म्हणजे यांच्याबरोबर त्यांनी हातचालाकी केली.
चला.
आणि हे प्रकाश थोरात जे ड्रायव्हर आहेत एकदम साधे सिंपल आहेत. मी गेले अनेक वर्ष त्यांना ओळखतोय. ST driver म्हणून खूप चांगलं काम आहे, म्हाळुंगे पडवळचे आहेत. परंतु आता चोरट्यांनी बरोबर त्यांना हिरून 1,17,000 रुपयाला गंडा घातला. प्रत्येकाने सतर्क राहिलं पाहिजे. प्रत्येक नागरिकाने सुद्धा कोणाच्या विश्वास म्हणजे कोणाच्या ओळखीवर किंवा याच्यावर विश्वास न ठेवता अशा घटना होऊ नये यासाठी खबरदारी घेणं गरजेचं आहे. Ambegaon Vartaसाठी संतोष वळसे पाटील, मंचर.